नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, नवरात्रीचे दिवस जवळ येत आहे. त्याआधी आपल्याला घरामध्ये काही बदल किंवा कामे केल्यास आपण जी पूजा नवरात्रीमध्ये करतो त्या पूजेचे फळ आपल्याला भेटते. आपण नवरात्रीमध्ये घरी घटस्थापना, देवीची पूजा, आराधना करीत असतो. त्या पूजेचे फळ आपल्याला भेटले पाहिजे त्यासाठी ते करतो. पण काही कारणामुळे आपल्याला काही न कळत, काही कारणामुळे, काही गोष्टीमुळे ते फळ भेटत नाही. त्यासाठी आपल्या घरी काही कामे जर आपण काटेकोरपणे केले तर नक्कीच फळ आपल्याला मिळते. सर्वात आधी देवघर पूर्णपणे स्वच्छ करा, म्हणजे त्यामधील नकारात्मक ऊर्जा काढून घेतली पाहिजे. जे तोरण आपण सणासुदीच्या दिवशी घरामध्ये दरवाजाला किंवा देवघराला लावतो ते काढून टाका आणि नवीन आंब्याच्या पाने लावा. देवघरातील जी तुटलेली फुटले फोटो, पुस्तके, खंडित झालेली मूर्ती, ज्या मूर्तीचे काही ना काही तुटले असेल, तुटलेले दिवे, डब्बे ज्यामध्ये आपण पूजेचे साहित्य ठेवतो ते सर्व काढून घेतले पाहिजे. दुसरे म्हणजे नवरात्रीमध्ये घराच्या स्वच्छतेकडे लक्ष दिले पाहिजे. दिवाळीप्रमाणे नवरात्रीला देखील घर स्वच्छ केले पाहिजे. त्यामध्ये आपल्या घरी जी तुटलेली काचेचे सामान असते ते सर्वात आधी घरातून काढा. आरसा, बरणी, जुन्या औषधीच्या बाटली असतील तर त्या फेकून द्या. तिसरे म्हणजे स्वयंपाकघरामध्ये खराब झालेले अन्न, बुरशी लागलेली लोणची ती फेकून द्या. धान्याला किडी लागतात ती स्वच्छ करा, त्यांना ऊन दाखवा. त्यामध्ये देवी अन्नपूर्णतेचा वास असतो. जर आपण ते स्वच्छ केली तर त्याद्वारे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची भरभराट होते. चौथे म्हणजे घरामध्ये जो झाडू रोज आपण वापरतो तो तुटला, खराब झालेला, खूप जुना, अजीर्ण असा नसावा. जर तो खराब असेल तर फेकून द्या आणि नवीन झाडू आणा. अशा प्रकारे जर आपण छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर आपल्याला नक्की नवरात्रीच्या पूजेमध्ये फळ भेटण्यास मदत होते. धन्यवाद. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.